राजकीय कार्यकर्ती आणि समाजसेविका Anjali Damania यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना तिखट इशारा दिला आहे. त्यांनी म्हटलं, जर केसेसे पुन्हा उघडले नाही तर तुमची काशी होईल. दमानिया म्हणाली, हजारो कामगार व्यावसायिकांच्या उपजीविकेचा प्रश्न आहे आणि प्रशासकीय उदासीनतेमुळे लोक त्रस्त आहेत. त्यांनी तातडीने शासनाने निर्णय घ्यावा, अन्यथा मोठ्या प्रमाणावर आंदोलन करू असा इशारा दिला.
तर कदाचित आता अजित पवारांना अशी अनेक उत्तरं द्यायला लागतील, कारण याच्या पुढे मी पार्थ पवारांच्या सगळ्या कंपनीज, सुनेत्रा पवारांच्या सगळ्या कंपनीज, अजित पवारांनी स्थापन केलेल्या सगळ्या कंपनीज, आता त्याच्यात कोण कोण आहेत, त्याच्यात किती जमिनी आहेत, या सगळ्याचेच खुलासे करणार आहे. त्यामुळे आता अजित पवारांनी असलं बोलणं बंद केलं पाहिजे. ते परवाच्या एका पत्रकार परिषदेत असंही म्हणाले की दोन हजार नऊ मध्ये माझ्यावर काही आरोप झाले, पंधरा सोळा वर्षात ते सिद्ध नाही झाले. प्रत्येक आरोप सिद्ध झाला होता, चार्जशीट देखील फाईल झाली होती. बाळगंगा धरणात, क-, कोंढाणे धरणात सगळ्यामध्ये चार्जशीट फाईल झाली होती. पण तुमचे मित्र देवेंद्र फडणवीस झाल्यानंतर तुमच्या सगळ्या केसेस या बंद करण्यात आल्या, त्या सगळ्या रिओपन झाल्या, तर तुमची काशी होईल याच्यात काही शंका नाही.